महाराष्ट्राच्या जनतेच्या घराघरात पोहोचलेली लोकप्रिय मराठी वृत्तवाहिनी पुढारी न्यूजचा आज पहिला वर्धापन दिन साजरा होतोय. 29 ऑगस्ट 2023 रोजी pudhari news वृत्तवाहिनी सुरू झाली आणि पाहता पाहता जनतेचा आवाज बनली. वर्षभरापूर्वी सुरू झालेल्या पुढारी न्यूजनं वृत्तवाहिन्यांच्या जगतात स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. पुढारी न्यूजच्या नव्या दमाच्या पत्रकारितेला प्रेक्षकांनीही भरभरून साथ दिली. वर्षपूर्ती निमित्तानं आज पुढारी न्यूज महासमिटचं आयोजन करण्यात आलंय. उद्याच्या महाराष्ट्रासाठी मान्यवरांचं विचारमंथन या निमित्तानं होणार आहे. तर आपण पाहू शकतो अनेक मान्यवरांची उपस्थिती आजच्या या सोहळ्याला लाभणार आहे. पृथ्वीराज चव्हाण या ठिकाणी आल्याचं पाहायला सध्या मिळत आहे. तर आज वर्षपूर्ती होते पुढारी न्यूजच्या चॅनलला आणि आज पुढारी न्यूजनं महासमिटचं आयोजन केलेलं आहे. अनेक मान्यवर आज दिवसभर या ठिकाणी येतील आणि आपण सध्या हे दृश्य पाहू शकतोय ज्या ठिकाणी पृथ्वीराज चव्हाण सुद्धा पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. तर वर्षभरापूर्वी सुरू झालेलं पुढारी न्यूजनं खरं तर वृत्तवाहिन्यांच्या जगतात एक स्वतःची वेगळी ओळख निर्माण केलेली होती आणि.